अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडले नाहीत आणि पडलेत तर आम्ही सरकारचा सत्कारच करू, स्वागतच करू. मात्र अजून दिवाळी येऊन गेलेली आहे.
पैसे पडायला सुरुवात झाली, जरा माहिती घ्या काही ठिकाणी.
स्मिता वाघ अपघाती खासदार झाला असंही म्हटले ते.
अच्छा, आता ते काय म्हणतायत, तुम्ही पण कुठे रिकामं त्या माणसाला वेळ देता हो, त्याला कुत्रं विचारत नाही, ते काय म्हटले आणि हे काय म्हटले. आता स्मिता वाघ यांचं जेवढं वय आहे तेवढं त्यांनी पक्षात काम केलं आहे, त्यांनी गद्दारी केली नाही. तिकीट कापल्यानंतर यांचं त्यांनी काम केलं, त्यांनी त्यांना काय आता काय बोलायला लावतात. उदय वाघांनी 2014चा AB form Uday Wagh यांच्या घरातून मी स्वतः आणलेला आहे. त्यांनी ते त्यावेळेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते, पक्षाचं नेतृत्व ते करत होते. आता त्या लोकांविषयी म्हणतील ते अपघाताने झाले, मग आता <coughs> अपघाताने कोण झालंय? उन्मेष पाटील अपघातानेच आमदार झाले ना, अपघातानेच खासदार झाले ना, अपघात होऊन घरी बसलेत. बघा ना तुम्ही आज काय परिस्थिती आहे बघा. मी राजकीय विरोधक म्हणून त्यांच्याविषयी दोन शब्द वाईट बोलतो, हा विषय जाऊ द्या. तुम्ही सर्व पत्रकार चाळीसगाव आणि लोकसभा मतदारसंघात जा, जेवढे गावं असतील तेवढ्या गावात तुम्ही जाऊन प्रातिनिधिक स्वरूपाची चर्चा करा की उन्मेष पाटलांनी तुम्हाला काय काय शब्द दिले होते आणि काय पूर्ण केलीत. प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात त्यांना माझ्या तालुक्यात कुत्रंही विचारत नाही. तुम्ही उगीच त्याला म्हणतो की बाशी कैला ऊत देण्याचं कामच करू नका. त्यांचं कुठेही काम नाही, ते असंच फक्त आरोप प्रत्यारोप करून आता मोठ्या लोकांवर चिखलफेक करायची, आरोप करायची, हे त्यांचं आहे. त्यांनी राजू देशमुखांवर बी असेच आरोप केले होते, देवकर आप्पांवर आरोप केले होते. ते ज्याच्या जसं राहिलं ते एकदम बोलणारा पोपट आहे. त्या बोलणाऱ्या पोपटची काही तुम्ही फार त्याला महत्त्व देण्याची गरज नाही. आणि तुम्ही मला विचारण्यापेक्षा जरा त्यांना पण विचारा की त्यांनी काय आश्वासने दिली, काय काय सांगितलं. तुम्हाला पण पत्रकार, तुम्ही त्यांना काय विचारत नाही की तुम्ही हे बोलले होते, नगर परिषद घेतली त्यावेळेस हे शब्द दिला होता, 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असं सांगितलं होतं, मार्केट घेतली 1 रुपयात जेवण देऊ, मी दर रविवारी नगरपालिकेत बसेल, गल्ला जमा करून चालले गेले, नगरपालिकेत वेळच दिला नाही, त्यांच्या काळातल्या योजनाच पूर्ण झाल्या नाही. जरा माहिती तरी घ्या ना, जाऊन विचारा कॉमन मॅन काय म्हणतोय. मंगेश चव्हाण किंवा उन्मेष पाटील किंवा प्रमुख 4 लोक हे कदाचित त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी बोलत असतील. जर त्या माणसाने जर असं काम केलं असतं, शेतकऱ्यांविषयी खरंच कळवळा असता, तर लोकांनी त्यांना का नाकारलं, का ते सकारात्मक चित्र उभे करू शकले नाही? ते आता कृषी विज्ञान केंद्र एवढ्या मोठ्या गोष्टी सांगतात, त्यांच्या काळात का केल्या नाहीत? त्यांचे कोणी हात धरले होते, त्यांना करायचं होतं ना. बोलणं सोपं असतं, साधं एक तलाठी कार्यालय, एखादी इमारत, एखादं काही काम त्यांनी पूर्ण केलं आणि लोकार्पण केलं, असं कधीही झालं नाही. त्यांच्या कार्यकाळातली अजूनही कामं काही संपलेली नाही आहेत.
दादा, शिवराळ भाषा अशा पद्धतीने एक लोकप्रतिनिधी असलेले, खासदार असलेले, आमदार असलेले प्रशासनाविषयी अशी शिवराळ भाषा वापरतात, कसं
दादा, शेवटचा
बघा,
पाहता?
एका महिला खासदाराविषयी असं बोलणं म्हणजे त्यांच्यातून त्यांची उद्विग्नता लक्षात येते. म्हणजे देशाच्या सर्वोच्च सभागृहातल्या खासदाराला असं सार्वजनिक ठिकाणी सरकारी कार्यालयात इतक्या घाणेरड्या शिव्या देणं, मला असं वाटतं की हे दुर्दैव आहे. कदाचित ते त्यांचे संस्कार असतील, काय असेल ते त्यांनाच माहिती आहे, परंतु याचा निषेध भारतीय जनता पार्टी करते. संस्कारातला वाढलेला कार्यकर्ता अशा पद्धतीने, प्रशासन चुकलं, तुम्ही प्रशासनाशी बोलत होता तिथपर्यंत ठीक आहे, परंतु राजकारणात तुम्ही महिला लोकप्रतिनिधीविषयी अशा पद्धतीने घाणेरड्या भाषेत जे बोललात त्याच्यावरनं तुमच्यावरचे संस्कार लक्षात येत आहेत.
दादा, शेवटचा प्रश्न. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या संपूर्ण प्रकरणावर पोलीस कारवाई करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. आपलं
खरं तर याच्यामध्ये तर सरकारी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल करायलाच अपेक्षित होतं. त्यांनी काय केलं आणि काय मला माहिती नाही. गुलाबराव पाटील काय बोलले मी अजून ऐकलं नाही. ते त्यांचं पालकमंत्री म्हणून त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते मतही व्यक्त केलं असेल, पण त्या विषयाच्या संदर्भात म्हणजे महिला, आम्ही भारतीय जनता पार्टीकडनं महिलेवर बोललेल्या शब्दाची तक्रार त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेते आहेत, सर्वात जास्त मताधिक्यानं ते महाराष्ट्रात निवडून येण्यामध्ये त्यांचं देखील यावेळेस काम राहिलेलं आहे. त्या संसद त्यांना रत्न मिळालं आहे आणि त्यांचा अपमान म्हणजे हा पूर्ण लोकसभा मतदारसंघातला महिलांचा अपमान आम्ही समजतो. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांच्यावर जे झाले त्याची फिर्याद देणार आहोत.